म्हणत होती बाहेर का बोलली नाही तू, काय म्हणली?
माणसं हसते ते त्यामुळे बोलू वाटत नाही. सगळ्या बघून माझ्या आग.
हा झालं चालू. बघा बरं कशी आता तू सुधरली पण खरंच. आता कशी दिसायली बरं बरं व्यवस्थित अशी. मोबाईल ठेवलाय तिकडं लांब स्टँड लावून, आणि तो स्टँडच जरा. अगं तो नवीन स्टँड कुठं आहे? आ
घरा घरातच असं कुठं जाणार.
पण कस काय बरं आज नवीनच लुक.
हम्म, नवीनच लोक.
बघ बरं साडीत, मग साडीत मम्मी गोड दिसते का नाही? साडी छान वाटते का नाही? सुंदर, छान, नाईस, बढिया, फंटास्टिक.
गाऊनच फाटलंय त्यामुळं साडी.
जोरात बोल की ग.
गाऊन फाटलंय त्यामुळं साडी घातल्या.
बरं झालं फाटलंय तर त्याला मीच असा कोयता घालून फाडणार होतो. रोज रोज गाऊन, रोज रोज गाऊन. काय म्हणती मग? साडीत उलट चांगलं असतंय ग. तू आपल्या सगळ्या ताया जेवढ्या पण व्हिडिओ बनवतात ना त्यांचे व्हिडिओ बघ, गाऊनवर एक तर असते काय बघ. तू एक व्हिडिओ, तू क्रिएटर आहे, युट्यूब क्रिएटर, युट्यूबर, मग तुला समजाय पाहिजे. चॅनल माझा आहे, चॅनल माझा आहे, पण त्यावरती तू पण आहे, मग ते तुला समजाय पाहिजे. बघा हिनं मस्त अशी कडक भाकर केली आहे. ही रात्रीची शिल्लक राहिली होती, हे मी खाणार आहे आता, नाश्ता करून जाणार आहे.
पप्पा
काल नाश्ता केला नव्हता, आम्हाला अशी भूक लागत होती की बासच. अगं ह्या किती भाकर आहे ती, यांना सगळ्यांनाच गरम कर. दोन टोपलं भरून केलंय. एवढं काय गाव जेवण देणार होती की काय? जोरात बोलत जा ग, इथं आधीच कालवा असतोय, तिकडं आवाज जाऊ देत जा. कोण देणार आत्या? मला अशी भाकर लय आवडते बरं काय, कडक झालेली. अशीच घालत जा रोज साडी. हा हो करत जाऊ ना, बोल की सगळ्यांना. ती मला काय म्हणते, अं, रात्री मी व्हिडिओ भरत होतो, व्हिडिओ बंद झाला की मला म्हणती होय हो या जेवायला बरं का दादांना ताईंना या जेवायला. आम्ही नाश्त्याला असं म्हणतो, नाश्ता शब्द वापरत नाही, जेवणच म्हणतो, त्यामुळं असं म्हणतो या जेवायला. तर काय म्हणती मला, किती तर बडबड बडबड करता, तुमचं तोंड पिंड दुखतंय का नाही? म्हणलं तू पण करत जा. काय भुगून ठेवते की काय प्लेट मध्ये दे की,
खाय बाबा बाटी मगच बेसोड.
बस माझ्या डोक्यावर. काल मी असाच गेलो ना तर मला लय भूक लागलेली, मुद्दाम खायला गेले मी वजन कमी करण्यासाठी,
हाय खाऊच होते का माय खाऊच होते का हाय बाटी.
पण वजन काय कमी होत नाही. ओके रे ते वहिनी की हमें ना ते आज फिर हमें बोल बोल
काय?
बोल.
अगं बोल की, मग मला राग येतोय, डोकं फिरतंय माझं. बोल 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 बोल.
काय बोलू पण?
इ- आता त्या ताईंचे तुझ्या कमेंट असत्यात, तू लय छान आहे, लय सुंदर आहे, व्हिडिओ तू असले कीच मजा येते आणि हे न ते. मग बोल की त्यांना thank you म्हणावं, मला प्रेम देताय तुम्ही, असं तसं म्हणायचं.
गेल का नाही चांगलं
कशाची भाजी करते काय हे तर ते सांगायचं तिथं.
लय लागतं ह्याचं नाव काय असतं?
रोवण्या रंग लागू दे बोलती
सोयाबीन
रोवण्यानं
दाखव, तेवढी सगळीच करणार आहे का?
रोवण्यानं हकार रे.
हं, दाखव, प- असं दाखवायचं, हे बघा मी सोयाबीनची भाजी करते, पुन्हा काय काय करते ते सांगायचं.
माझं एक चॅनल काढून द्या, मग मी बोल.
जोरात बोल.
माझं माझं एक चॅनल काढून द्या, मी मग बोल.
इथं हाय त्यातच बोल ना, माझं माझं काढून द्या.
मी बोलते मनानं पण.
ए रोहन, ए रोहन, काय कवा त्या बीटबिटात.
ए माद्या, पोलीस बदल्या काम करते तू, पोलीस बदल्या रे. आओ पिसा बी मांग दे कोण होत घेतो.
आता कालवा असतो बरं काय, तर त्या कालव्याला इग्नोर करत जावा.
ए रोवण्या इथे रोवण्या इथे
आपलं काही तर जा- म्हणजे कसं आहे, आपल्याला जागा आहे आपण, आणि कुठं जाऊन व्हिडिओ काढता येत नाही, घर सोडून कुठं जायचं ना, कोणा कोणाला गप बसा ग म्हणायचं, मग काही ते आपल्यासाठी थोडीच गप बसतील.
संडगा रन दिसले
त्यामुळे त्यांचं कधी बघावं तर ते किरकिरच असतंय.
रन.
तर त्याला मला इग्नोर आणि आमच्याकडे लक्ष असू द्या. अगं बोल की तिथं तू जरासं मला नाश्ता तर करू दे, व्हिडिओ चालू केलाय मी.
नाश्ता काय नुसता तीच नाश्ता का
ए रोवण्या इथे
मग काय करू, तू देशील तर खाऊ का, कसं करू?
चल
देशील तर खाऊ.
अगं मग तू दिलंच नाही तर काय खाऊ?
रोवण्या हो. काय कवा त्या बीटबिटात.
ताईनं मासे फ्राय केलेला पाठवून दिलेत मला. इथं ताई नाही का त्या दिवशी व्हिडिओ दाखवलं बघा, ती बहीण माझी. बघ साडीतच एक नंबर वाटते तू, रोज साडी घालत जा.
रोज साडी
अशा पातळ पातळ काढायच्या अगं दोन चार, बस बस.
साडीवर कस तरीच वाटतंय उगं.
कस तरी काय वाटतंय, काय पकडून नेल्यासारखं वाटतंय काय?
मी म्हणायले काय पकडून नेल्यासारखं वाटतंय असं बोलता म्हणून त्यामुळं मला बोलू वाटत नाही.
काय कालवा तर आहे, माझं डोकं चक्कर झालं.
सांग की असं काय केलं आता तू त्या सोयाबीनला, तसं बोलायचं.
भाजून काढलं.
त्यांना दिसनाच पण काहीच तो काय करते ते बाळडा तो मात्र.
ए रोहने.
एक तर त्या कालव्यानं माझं डोकं उठवायला आणि हिचं अजून मध्ये बडबड बडबड.
जातो बाट खावत पण नगाळ जातो.
स्टॉप कर रे रोहन,
माथे तुम्हार माथे बेजी.
स्टॉप कर व्हिडिओ. स्टॉप होती बाहेर का बोलली नाही तो काय म्हणली?
माणसं हसते ते त्यामुळे बोलू वाटत नाही. सगळ्या बघून मला अगं तू पण युट्यूबर झाली काय ग, लय नवऱ्या संग युट्यूबर झाली, व्हिडिओ बनवायचं लय शौक आहे का तुला, असं म्हणते ती बाई.
मग म्हणायचं माझ्या नवऱ्याला आवडते ते मला आवडतंय, त्यांच्या आवडीसाठी मी काय पण करेल म्हणायचं.
हम्म, ते मला आवडत
आता नवऱ्याला साडी आवडत होती म्हणून साडी पण घालायली म्हणायचं.
ना. मला काहून आणून द्या,
काय हा कुठं काही झाड आहे माझ्याकडं, हलवू काय गळा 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 म्हणजे पैसे पडतील बदा बदा.
मला काय करायचं असल झाड तुमच्या पैसे.
कुठं काय बोलती तुला अक्कल आहे का नाही सांग? हा अक्कल आहे का नाही?
हाय अक्कल, मला अक्कल नाही का?
आहे का?
हा तसं बोलल्यावर मला राग येणार नाही तर काय होणार?
हा तेव्हा ते ताई ताईंशी सगळ्या काय बोलणार आहे ते बोल.
काय
सगळ्या ताईंना काय बोलायचंय तुला ते बोल म्हणलं.
या जेवायला ताई दादा या जेवायला म्हणायचं होतं काय म्हणायचं?
डायरेक्ट.
तवा तवा का बोलत नव्हती ती तुमचा नाही का ती भाऊ ती नव्हता का मध्ये आला आणि ते हसू लागला उगच पिऊन आल्याला आणि हसत नव्हता का ते?
मग हसले तर हसले, लोकांकडे लक्ष द्यायचं नसतंय. जे हसतील त्याची दात दिसतील. हे बरोबर का नाही आर्यन? बाहेर असा गोंधळ झाला तो व्हिडिओ काय या पोराला स्टॉप कर म्हणलं, त्यानं व्हिडिओ बंदच करून टाकला. परत ते काय गोंधळ इथं कालवा लय असतो भावांना ताईंनो. अं, घरच आमचं कसं की जाऊ द्या आता काय कोणाला सांगायचं आणि बोलायचंय, जाऊ द्या मरू द्या तिकडंच.
पहिलं कळालं ना?
पहिलं काय कळायचं होतं.
हम्म.
तू अशी हम्म हम्म अशी का करते ग?
पहिलं कळालं नाही का तुम्हाला घरती बांधायचं, डायरेक्ट लग्नच करायचं कळालं का?
आता कळू दे की मग. तू तर म्हणत होती म्हण तुझ्या बापाला लग्न नाही लावून दिलं तर मी जीव देईल म्हणून.
ऐका तुम्हाला बोलायला
मला तोच लय आवडतो, मला त्याच्याशीच लग्न करायचंय.
आवडतंय.
साडीच घालत जा.
हम्म.
दहा बारा तर तुला हेच सांगायलंय. बघ बरं कशी वाटती साडीत, एकदम मस्त.
मला
बघ.
बघ.
बघ, माझा डबा पॅक कर, मला जायचंय.
पॅक करून ठेवलंय, कधी निघावं ती वाट बघायली मी.
एवढं वैतागल्यात काय माझे?
अं, मग.
घरच सोडून जातो निघून कुठं तरी.
कशाला?
हा, जातो की निघूनच.
अं,
चल जातो, आज परतच नाही येत.
अं, परत नाही येत.
कशाला येऊ?
मग का खरं नाही.
कशाला येऊ? तुम्हाला वैताग द्यायला.
माहित असल कुठे गेले आम्ही जगू देते का तुम्हाला, ती तर माहित असल.
तुला लय चांगलं वाटतंय तसं काही नाही. आ- आता दादाकडे चाललोय कल्याणला.
कधी?
मी पण येणार. आताच कशाला, रक्षाबंधनच्या टायमाला जाऊ. आता काय गरज आहे?
रक्षाबंधन तिकडे जाणार आहे.
हं.
मग जाळी जाऊ.